मित्रांनो, आपल्या सोबत आहे आता ज्या बैलानं अख्ख्या महाराष्ट्रात आपलं नाव केलंय, सगळ्या मला वाटतंय घराघरात त्याचं नाव झालंय, छोट्या मोठ्या लहान मुलांच्या पण तोंडात आहे लखन. लखन संभाजीनगर नाशिकचा लखन. लखनचे जे सांभाळ करतात ते आपल्या सोबत आहे. आज जे मैदान भरलंय ना, या मैदानात तेजाची गाडी त्याची कशी पळाली किंवा कसं स्पीड लागलं, गाडीचं नियोजन कसं केलेलं, ते सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. बाया, तुमचा परिचय सांगा पहिला.
माझं नाव विकास हरचंद बोरे, मी राहणार सागरवाडी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हम्म.
हा बैलाला सांभाळ करतो मी, नियोजन बियोजन सगळं.
किती दिवसापासून भैया सांभाळ करताय त्याचा?
त्याचं घेतलं तेव्हापासून चार महिने झाले आता.
चार महिने झाले.
हो,
चार महिन्यात तुम्हाला मला वाटतंय ना त्याचं तुमचं नातं लय जवळच झालं, कारण तुम्ही त्याच्यासोबत व्हिडिओ करता किंवा कायम त्याच्यासोबत असता.
लय जवळच आहे.
गाडीतनं पण तो जरी असला तर तुम्ही झोपता गाडीत. काय बैल असा एखाद्या मला वाटतंय जसं एखाद्या आई वडिलांचं किंवा भावा भावांचं नातं असतं ना, तसं तुमचं दोघांचं घट्ट नातं झालं.
हो,
काय सांगता त्याच्याबद्दल?
ते लय शांत बैल, त्यांना आपलं नाव केलं, मालकाचं नाव आपल्याला इकडे चांगलं ओळख दिली, त्याच्यामुळे आपल्याला इकडे ओळखायला लागले.
हम्म हम्म
आणि त्यांना आजपर्यंत कुठं नाराज नाही केलं, निराश नाही केलं आपल्याला.
हम्म
बैल कुठे पण गेला तर टॉपलाच पळाला, चांगलाच पळाला बैल.
हम्म
बैल लय शिस्तीचा आहे, असं रागीट बैल नाही जास्त, एकदम दिसताना असं वाटणार नाही बाई ती गती किती आहे त्याला, कोणी म्हणा इतकं फिटिंग, पण त्याचा पळ लय खतरनाक आहे.
हम्म हा हा बैल तुम्ही एकाच दाव्यावर नेता. आता तसं म्हणा गेलं ना तर रेसची आणि शर्यतीची बैल म्हणलं ना तर दोन दाव्याने किंवा इकडे चार जण तिकडे चार जण असं सगळे धरून खाली नेतात बैल. आपला बैल एकाच दाव्यावर जातो खाली.
आणि बैल मारत नाही आमचा. आम्ही कसं आहे, बैलाला घरी असला का चोळचाळ करतो, हातावर आणतो बैल. जितकं आपण त्याला चोळचाळ करतो तितकं ते आमच्या हातावर येतो.
हम्म
आम्ही चार पाच जण आहे, आम्हाला काही मारत नाही. नवीन माणसाला मारत पण आम्हाला मारत नाही.
हम्म
आम्ही घरी तर एकाच जागेवर राहतो ते कंटिन्यू, घरी सिंगल इथं बी तो एकच जागेवर राहतो, पण आमचे माणसं नाही म्हणून आता दोन जागेवर लावला.
हम्म आता एका दाव्यावर तुम्ही म्हणता का हो, दोन दाव्यावर का बांधत नाही त्याला?
काय एका दाव्यावर चांगला फिरी राहतो बैल, फिरतो गिरतो चांगला राहतो, म्हणून मानतो एका दाव्यावर.
हम्म आता आज सकाळपासून तुमच्या मुलाखती किती जणांनी घेतल्या सांगा प्रेक्षकांना.
दोन तीन जणांनी घेतले,
दोन तीन जणांनी घेतल्या. का हो मुलाखती घेतली असतील तुमच्या?
आता बैल पळतोय म्हणून घेत नाही मुलाखती.
हा
हो, छान आहे ना, बरं लोकांना दिसायला पाहिजे म्हणून.
हा म्हणजे मित्रांनो, ज्याचा बैल पळतो ना त्याचं कसं असतंय, सगळी लोक त्याचे फॅन असतात किंवा चॅनेल वाले जरी असतील किंवा युट्यूब वाले, सगळ्यांच्या प्रेक्षकांची इच्छा काय असती, लखन दिसावा सगळ्यांना, त्यासाठी युट्यूबर्स पण दाखवत असतात की प्रेक्षकाची इच्छा पूर्ण करत असतात.
हो,
लखनचं कसं नियोजन करतात किंवा कसं कसं त्याचं असतंय पायऱ्याच. आजचं हे नियोजन कुणी केलेलं हो?
हा नियोजन कोरेगावचं आता दुसऱ्याचं मैदान झालं का तेव्हाच झालेलं होतं.
हम्म
तेव्हापासून ही कोरेगाव हिंदकेसरी गाडी पळवायची होती, पण आमचं बैल आजारी असल्यामुळे गाडी पळवली नाही, म्हणून ते आज नियोजन केलं.
हम्म हम्म
एक मग आमची सगळी टीम आहे, हे पोरं घरी अजून चार पाच जण मालक, आम्ही धुळकं सगळं नियोजन करतो विचार बसून सगळे सहमती झालं, मग आम्ही तो बैल टाकतो.
हम्म हम्म आता आज ही गाडीचं स्पीड कसं लागलेलं सांग चला.
चांगलं स्पीड लागलं, चांगली गाडी पळाली.
कारण मी तिथं उभा राहिलेलो पुढं निकाल रेषेला, सगळ्या लोकांच्या तोंडात एकच नाव होतं गटाला पण लखन आणि तेजा, लखन आणि तेजा हीच गाडी लागणार. तर लोक आहेत ना एवढं कॉन्फिडन्स लोकांना कसं काय हो की लखनची गाडी लागणार म्हणजे लागणार सुट्टी.
गाडी काय स्पीड आहे, पळताना चांगली वाटते गाडी म्हणून म्हणतात लोक, त्यांना वाटतं बा गाडी चांगलं स्पीड आहे म्हणून लागन गाडी, असं वाटतं सगळ्यांना.
हम्म हम्म
आम्हाला पण वाटतं लागन गाडी, एक नंबर करणार गाडी असं वाटतंय.
हम्म हम्म म्हणजे जसं त्याच्या फॅन्स लोकांना कॉन्फिडन्स आहे तसं तुम्हाला बी कॉन्फिडन्स आहे.
कॉन्फिडन्स आहे आम्हाला त्याच्यावर
आता तसं म्हणायला गेलं तर असं सहजासहजी कोण कॉन्फिडन्स नाही सांगत नाही की एक नंबर करणारच, तुम्ही सांगताय काय हो, बैलाच म्हणजे एवढा तुमचा विश्वास आहे का त्याच्यावर?
विश्वास आहे बैलाचा आमच्यावर, तर खूप विश्वास आहे. तो नाराज करत नाही आम्हाला, आम्ही जो सांगितलं तो करणार बैल.
हम्म
तो निराश केला नाही बैलांना आजपर्यंत, कुठं पण निराश नाही केलं, करण तो एक नंबर आजपर्यंत.
हम्म हम्म आता मला वाटतंय लखन मैदानात आलाय आणि कधी गुलाल घेतला नाही असं नाही झालं आतापर्यंत.
हा नाही, एकदा झालं होतं मोरगावला, तो नाही भेटला तो मला.
हम्म म्हणजे ह्या घाटावाल्यापासून.
हा घाटावर आल्यावरच एकदा फक्त मोरगावच्या मैदानाला नाही भेटला तो, आलो दुसऱ्याच्या मैदानाला.
हम्म आता मेन मुद्द्यावर येतो मित्रांनो, जे तुमच्या कमेंट्स येते त्या किंवा चाहते ज्या गाडीचे आहेत ती गाडी म्हणजे देवा आणि लखनची गाडी. ही गाडी बघाय ना त्या घाटावरचे प्रेक्षक इतकं उत्सुक आहेत की ही गाडी बघाय भेटावी. सगळ्या लोकांचं असं प्रेक्षकाचं म्हणणं आहे की ही गाडी एका तरी मैदानात दिसावी.
पळू एक मैदानात गाडी पळू शंभर टक्के करायचं त्यांनी सगळ्याचं भरपूर फॅन्स पडल्यावर तर म्हणणं आहे एकदा ती गाडी पळवा, पळू एकदा ती.
हम्म हम्म आता दुसरा एक प्रश्न आहे तुम्हाला. आता आपला बैल एवढा पळतोय पण तुमची पण काहीतरी म्हणजे अपेक्षा असतात बैलाकडून की बाबा आपला बैल एवढा पळतोय, आपल्याला पण टॉपचा अजून टॉपचा एखादा बैल पळवायचा किंवा त्याच्यासोबत जोडीला दिसावा त्या मैदानात. तुम्हाला कुठल्या बैलाची अपेक्षा वाटते की खरंच ह्या बैलाबरोबर दिसला पाहिजे?
आज बैल तर सगळ्या, पण आम्ही नियोजन लावून पळतो. जो बैल चांगला आम्हाला पळताना दिसेल मैदानात, तो मैदानात आम्ही तो बैला सोडत बैल.
हम्म.
जो बैल आम्हाला समजा आज आम्ही मैदानात आहे, आमच्या टीमला पाहिला हा बैल चांगला पळतोय, आता आपल्याला याच्या दुसऱ्या मैदानात दुसरा बैल लावायचा आहे, तो आम्ही पाहतो, मग तो बैल सुटतो बैल.
हम्म. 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 आता प्रेक्षकांची इच्छा काय माहितीये का की घाटावर सगळ्यात जास्त क्रेज म्हणलं ना तर बकासूरचे, लहान मुलापासून ती महिला वर्गापर्यंत सगळे फॅन त्याचे आहेत. आणि आता लखनची पण तेवढीच क्रेज झाली, तर त्यांची इच्छा आहे की एकदा ही गाडी आहे ना कुठल्या तरी मैदानात मिळून यावी आणि पळावी.
पळू प- चालू आहे नियोजन, सांगितलं तर मालकांना मागं बी पळवायची म्हणे एकदा गाडी, पळू ती गाडी.
हम्म. हम्म. ही गाडी एकत्र आल्यावर काय हो, मैदानात काय क्रेज असेल, काय सांगाल?
चांगली गाडी पळणार आहे, दोन्ही बैल फास्ट आहे पळणार आहे, तो पण बैल पळणारच आहे, नामांकित बैल आहे, गाजलेला बैल आहे, चांगली गाडी पळणार.
हा हा. आपण आपल्या लखन सोबत तुम्ही आता कायम जवळ असता, काय हो पुढच्या बैलात काय क्वालिटी बघता किंवा त्यात असं काय बघता बैलात की बाबा ह्या जर बैल चॉईस केला किंवा ह्या मैदानात ही गाडी उतरवली तर कायम गुलालात राहील गाडी?
ते हा मग अंदाज काढतो पळण्या, तो चांगला बैल आपला बैल तो पळतोच, पण मग दोन्ही बैल पळतात, चांगली गाडी पळते ना.
हम्म.
हो
आता मित्रांनो कालचे जे मैदान झालं त्यात शिवची पण गाडी चांगली पळाली. आता तुमच्या इकडचं मला वाटतं एक पण बैल वाया जात नाही, ती वासरू पलीकडचं शिव त्याची पण टॉपला गाडी पळाली.
पळाली.
काय हो रहस्य आहे तुमच्या इकडची बैलच फेल जात नाहीत?
बैल काय आला आता आम्ही घेताना चांगला बैल घेतो, घेतानाच जाऊ घेतो, जाऊ चांगलंच पाहूनच घेतो असं.
हा हा
पळतात बैल इकडे कसं नवीन नवीन जोश नाही येतात, पळतात बैल.
हा.
खिलाई ते थोडं बदल आहे आमचं तुमचं.
अशी काय खिलाय असते तुमच्याकडे आमच्या घाटावल्या बैलांना भेटत नाही?
खिलाई काय तुमच्या इकडे आहे, पण आमचं कसं आहे पहिले बैला जास्त आपदत नाही आमच्या इकडे, एकच फेरा बैल पळतो.
हा. हम्म.
तुमच्या इकडे कसं आहे रोज तीन तीन फेऱ्या पळावं लागते.
हम्म.
आता आम्ही तिकडून आलो तर आमचे बैल जास्त आपदेल राहत नाही, एक फेरा दोन फेऱ्या पळते, रान शॉर्ट राहतो पाचशे सहाशे फूट, म्हणून इकडे बैल पळतात आमचे.
हम्म. हम्म. त्याची एखाद्या आठवणीतली सांगा की शर्यत की तुमच्या खरंच मनात बसली ना, आनंदी झालाय लय तुम्ही लखनचे.
कोण आहे? लखन. लखन भरपूर तिकडं परत वाड्याला गाजवलं, डबल सिल्लोडला एकदा, पलटणला बी, पलटणला फर्स्ट टाइम आलो तेव्हा लय आनंद झाला.
हम्म.
जाई फर्स्ट टाइम आलो आणि पाच लाख रुपयाचा प्राईज जिंकलो, तिथे लय आनंद झाला.
हा. आता तुम्ही चार महिने झाले या लखनचं नियोजन करताय किंवा सांभाळ करताय, त्याच्या आधीचा तुमच्या जीवनातला आणि त्याच्या नंतरचा काय बदल काय झाला? लखन जीवनात आला आणि हा बदल झाला.
बदल काय त्या बैलानं भरपूर ओळख दिली आपल्याला, ओळख करून दिली.
हम्म.
इकडं आपण पहिले काय फर्स्ट टाइम आलो हा बैल घेऊन, इकडं आपण पहिले काय आलो नव्हतो, हा बैल झाला म्हणून आपल्या इकडे ओळखायला लागले लोक आपल्याला या बैलामुळे.
हम्म. हम्म. तुम्हाला गावात किंवा शेजारच्या गावातली पहिले अशी जास्त क्रेज ओळखत होती किंवा की बाबा खरंच तो माणूस लखनचा सांभाळ करतोय?
इकडं नाही, आमच्या इकडे सगळ्याला माहिती आहे. मी याच्या अगोदर मी जलवा नावाचा बैल टॉपला पळायचा त्याच्यावर होतो, मग तो आपला फेवरेट आवडता बैल त्याच्यापेक्षा मग
हम्म. हा. म्हणजे तुम्हाला लहानपणापासूनच बैलांची आवड आहे.
मला बारा वर्ष झाली या क्षेत्रात. म्हणजे आमच्या घरालाच नाद होतं पहिले, आमच्या घरचे बैल पळायचे, मग घरचे नंतर घरचे विकून टाकले, मग अशी गाडी घेतली तर मग यांच्यासोबत.
हम्म. आता एवढा मला वाटतंय त्याची किंमत पण करू नये आपण, कारण तो देवाचा नंदी आहे. अं, एवढा नंदी तुमच्याकडे सांभाळ दिलाय शेटने, तुम्ही एवढ्या लांब त्याला ठेवताय, शेट तिकडं, एवढा विश्वास कसा काय हो शेटचा तुमच्यावर?
म्हणजे शेठचा आपण त्याला आपल्या घरचा बैलासारखं झोपतो.
हम्म.
मालक म्हणजे आपला बैल समजून आपण त्याला सगळं करतो, मालकाला समजून करत नाही.
हम्म.
हा बैल आपला आहे म्हणून आपण त्याला पाहतो रोज, म्हणून मालकाला विश्वास आहे आपला.
हम्म. हम्म. हम्म.
मालकापेक्षा जास्त चिंता आहे आम्हाला बैलाची.
हम्म. बैलासोबत किती मला वाटतंय तुम्ही झोपाय पण बैलासोबतच असता.
आम्ही बैलाच्या पुढे झोपणार, कुठे पण राहू, बैल सोडणार नाही.
हा, बैल का हो सोडत नाही तुम्ही? आता लोक आता काय करतात माहित आहे का, गोटा घरापासून लांब असतो. तुम्ही मला वाटतंय बैल जिथं असेल तिथंच. एक त्या दिवशी तर मला वाटतंय अं, तुम्ही बैल बांधला तिथंच रातभर झोपला.
तिथे आमच्या घरी पण आम्ही तीन जण तिथे पण आम्ही बैलाजवळच राहतो कंटिन्यू.
हम्म.
इकडे पण आम्ही बैलाजवळच, आमचं बैल असं नाही ना आमचं झोपतो तिथेच बैलाजवळ जाणार आम्ही.
हम्म.
इकडे पण तिकडे पण चोवीस तास बैलाला सोडत नाही,
म्हणजे काय, त्यामुळेच मला वाटतंय तुमचा बैल तुम्हाला नाराज करत नसेल.
नाराज करत.
कारण मित्रांनो अं, एवढं बैल जिथं बांध असेल तिथं रातभर झोपतात, जेव्हा रान असो किंवा शेत असो किंवा गोटा असो, म्हणजे त्यांचं भरपूर प्रेम आहे. आता ह्या घाटावर ज्यावेळेस तुम्ही येता त्यावेळेस इथली लोक तुम्हाला चांगला एकदम अं, व्यवहार करतात तुमच्यासोबत किंवा काय सांगाल लखनमुळे हे सगळं?
चांगलं सगळं सगळे सहकार्य करतात, चांगले लोक आहे तुमच्या इकडं, सगळे सहकार्य करतात आपल्याला.
हम्म. हम्म. शंकरपटात तुम्हाला आनंद जास्त व्हायचा का इथं जास्त आनंद होतोय?
आनंद इकडे पण आहे, पण आमच्या इकडे कसे जास्त आनंद राहतो. आमच्या इकडे कसे सगळे एकत्र मिळून खेळतात ना, आणि रोज बाहेर बाहेर काय राहावं लागतं.
हा. तर मित्रांनो असं पब्लिक आहे ना, जबरदस्ती त्याच्यासोबत फोटो काढायला किंवा मालकांचं बी आता तुम्ही बघितलं, मालकांचं बी कोण ऐकायला झालंय, कारण मान बैलावर एवढं प्रेम आहे ना की ते म्हणतात ना एक तरी फोटो पाहिजेलच. त्याच्याबद्दल आता काय सांगचाल? आता बघितलं जबरदस्ती फोटो काढतात लोक.
काढायला आपण पण काढू येतो, पण ते मारण आता ते रागीट पण येणार, आम्ही तर काढू येतो फोटो, फॅन्स फॉलोअर्स काढतात फोटो काही नाही.
हम्म. हम्म.
आता ते मारण आम्हाला पण दुसऱ्यांदा धरलं.
हम्म. आता ह्या भागात आलाय, काय कसं वाटतं या घाटावर आल्यानंतर?
चांगलं वाटतं आता इकडं मैदान चांगलं वाटतंय, आनंद होतो इकडे पण. इतक्या गाड्यात इतकं नंबर करायचा म्हणजे खूप आनंद आहे.
हम्म.
तीन चारशे गाड्यात पळून एक नंबर करायचं म्हटल्यावर.
हम्म. आता आज गाडी तुम्ही बघितली का पळताना?
बघ आता आम्ही मागं होतो, चांगली पळाली पण गाडी,
हम्म. कशी पाहिली गाडी आज? कारण आज भरपूर जल्लोष करत होत पब्लिक.
चांगलीच स्पीड लागला गाडीला, चांगली गाडी पळाली.
आज गाडी एक नंबर करेल का?
वाटतं करायला आता काय पाहू समजून संध्याकाळी तिथं कोण पण जिंकू शकते ते काय.
हा.
गाडी आता ही ज्यावेळेस गुलालात राहते का नाही, शेट किती दिवसात किती वेळा फोन करताय तो? म्हणजे सकाळी गट पास केल्यापासून.
शेट काय एकचदा फोन आला, मीच फोन लावतो शेटला.
हम्म
शेटला भरपूर विश्वास आहे आपला, आपणच फोन लावायचं शेटला.
हम्म
गटपात झालो लाईव्ह पाहतच ते, आपणच लावायचं.
हम्म
बैल गेला आणले तर शेटला फोन लावायला, असं असं झालं तसं झालं.
आता मला भरपूर लोक हा प्रश्न विचारायला सांगितला की लखनला असं काय खाद्य देतात किंवा खिलाय तुमच्या भाषेत की एवढा बैल पळतोय?
तुला काय आमचं काय आता काय सध्या तर काही त्याला उंडा आहे बस, सगळं बंद आहे.
हम्म
कारण आता दोन तीन महिने बैल बांधून राहील घरी, म्हणून आम्ही दूध पाजतो बस बैलाला आणि उंडा देतो एक टाइम.
हम्म हम्म
खिलाई आमची पोळ्याचे म्हणजे आमच्या इकडे पोळा म्हणून जातो ना, पोळा असेल त्याच्या पंधरा एक दिवस अगोदर चालू करतो आम्ही.
हम्म हम्म
मग त्याला सगळी तूप, लोणी, अंडी पूर्ण खिलाई चालू राहणार. हॅलो
आता त्या दिवशी जी केवळला लोकांची इच्छा पूर्ण राहिली आहे की आपल्या मथुरची राहुल दादांच्या आणि ही लखनची गाडी पळायची ती इच्छा कधी पूर्ण होईल आता लोकांची?
होईल आता एक लवकर जेव्हा योग येईल त्याच्यात.
हम्म आता जी मोठं मैदान येणार आहे त्यात तर व्हायची नाही ना इच्छा पूर्ण, कारण एकवीस ला इथलं हिंद केसरी मैदान.
हा आता सांगू शकत नाही आम्ही शंभर टक्के, पण आता चांगलं टॉपचाच पायरा होणार एकवीस तारखेला.
हम्म हम्म आपण बिनजोड खेळणार का हो लखनचा?
हो, शंभर टक्के खेळणार.
आता पुढचं काय नियोजन?
पुढचं नियोजन आता चालू आहे, एक तर बिनजोड खेळू, नाही तर मग इकडे राहून खेळू.
हम्म हम्म
हो, बिनजोड तर आमच्या इकडे खेळू आम्ही.
हम्म हम्म
आमच्या इकडे बिनजोड चालू आहे आता. आमच्या इकडे पहिले आठ दिवसाला दहा दिवसाला बिनजोड होणार,
हम्म
इकडे नाही आमच्या भागात बिनजोड.
तर मित्रांनो त्यांनी असं सगळं नियोजन सांगितलं. भाया तुम्ही सगळं एवढं नियोजन ते सांगितले त्याबद्दल धन्यवाद.